हा राणी बोल रे बा, काय म्हणतो बाई राणी, काय झालं बाई?
अ, मामा, अ, आई मला सांगत होती, अ, तुम्ही येणार आहे म्हणून आमच्या गावात राहिले, खरी गोष्ट आहे का?
हा, आता काय करतो सांगा, या लागते आपलं वालं गाव उठून राहिलं ना हे वालं खापसी, म्हणून या लागते. हा तर मग इकडं तिकडं जाण्यापेक्षा यावं बा म्हणलं त्याच गावात. कोण आई सांगे काय बाबाचं मन आहे का तुझ्यावाल्या मी आलो पाहिजे बा म्हणून?
बाबाचं मन कोण नाही राहणार मामा? आ? असं थोडी आहे बाबाचं मन नाही आहे. हाय बाबाचं मन आहे बी. या या तुम्ही मामा, मला बी चांगलं वाटत, मला बी मस्त वाटत. मग मामा बी इथं, आई बी इथं, बाबा बी इथं, मस्त वाटत मग मला बी. या ना तुम्ही, या ना.
बरं बरं, नाही नाही, याचं तिकडंच आहे, तुझ्याच गावाला राहिली याच आहे.
मला आईनं सांगितली ना, एवढी खुशी झाली ना मामा. आ, त्या दिवशी तुम्ही घरी आले होते मला भेटायला, पण बोलले नाही तुम्ही माझ्यासोबत मग.
नाही, मी विसरून गेलो. पहिले भाऊजीला विचारावं म्हटलं आणि बाईला विचारावं म्हटलं, बाई बी खुश झाली. बाई म्हणे ये म्हणे इकडं. आता हे आठ दहा दिवसात उठणारच आहे हे, अन सर्व लोक काही काही तर गेले हो बाई दुसरे इकडं राहिले, मायच राहिलं. आता पाहतो त्या गावाकडे एखादी भाड्यानं घर पाहतो आणि मग बांधीन बांधीपर्यंत.
चालते ना मामा, चालते चालते.
तू कशी आहे रे बा रोशनी? म्हणजे अं, तब्येत गिब्येत कशी आहे तुझी वाली? तब्येत गी बरी आहे? हा, अन काही तरस गिरस नाही आहे ना? दवाई बरोबर अं, लक्ष देते ना त्याकडं?
काय सांगू आता यायले मामाले. हो देते देते, जवाई लक्ष देते देते.
काय झालं एवढ्या जोरात जोरात बोलून राहिली का हो? काय झालं गेलं का जवळसोबत?
नाही नाही मामा, काहीच नाही झालं जवळसोबत, काही नाही झालं मायाला. कुठे गेली काव्या? काव्या काय करून द्यायली? द्या ना तिले फोन.
बाई काव्या तर शाळेत गेली रे बा. हा राणी, काव्या तर शाळेत गेली.
हो का, सकाळी शाळा राहते का तिची?
हो रे बा, सकाळी ससर राहते. ये ना तू एखादी वेळेस जवळच्या जवळसोबत इथं. मग काय गाव उठल्यावर मग काही यायला नाही भेटन तुला गाव. अं, आता हे होऊन राहिलं तर ये ना मग जवळला घेऊन.
तेच ना मामाजी, जवळ येतच नाही. हा कुठंच नेत नाही मला जवाई.
अं, हो का रे बा, नेत नाही तुला कुठंच?
नाही ना मामाजी.
काम कर ना, ये ना इकडं आठ एक दिवस राहिले माझ्या घरी. हा ये.
बाप्पा फोनवर बोलत आहे. मी घराच्या बाहेर पडली का नाही पडली तर लगेच फोनवर चालू. आ लपू लपू भल्लाच फोन करते बाई हा माणूस, कोणाला करते आणि कोणाला नाही. तर मग मी म्हणलं गिनलं म्हणजे म्हणते मग मी कोणासोबत नाही बोलत आणि कामाचेच फोन आहे आणि तुला तेवढंच दिसते काय आणि तुला त्याच्याशिवाय दिसतच नाही का? आणि मी घराच्या बाहेर गेल्याबरोबर गुणगुण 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 चालू झालं आता या माणसाचं. कोणासोबत बोलत आहे वा तुम्ही? अय काव्याचे बाबा.
अरे च्या बहीण तर लावडीन आली वाटते. बाई ठेवतो रे बा फोन, तुझी मामी आली.
दे ना मामी जोड मामा.
हो दे, बोलतो नंतर त्या मामीसोबत. काय म्हणतो हो तू, काय म्हणता?
अ, कोणासोबत बोलत होते म्हणलं तुम्ही एवढ्या आ, लपून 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 लपून? बापा बापा, मी घरातून बाहेर पडल्याबरोबर लगेच तुमचं बोलणं चालू.
मॅट गीट आहे का तू? डोक्यावर गिक्यावर पडली का? हा कोण बायडासारखी करत होता? रोशनी सोबत बोलत होतो मी. हा आणि काय म्हणते लपून काय बोलायचं आहे? हा ते एकटा कधी बोलतच नाही का मी?
मग माझ्या देखता काऊन नाही बोलत? मी घराच्या गेल्यावरच काऊन बोलता तुम्ही?
बॅड तोंड्या वानाची. हा किती बॅड आहे हो तू. हा जाऊ दे मला कामावर जाऊ दे मला. तुला नुसते नाटकं चालू राहते. थोडस कोणासोबत बोललं का, कोणत्या बाईसोबत बोललं का लागली तिला मिरची.
सटकन निघूनही गेले, सटकन निघूनही गेले ते, सटकन निघून गेले. काराबेरा आहे काहीतरी म्हणूनच सटकन निघून गेले. मग नाही तर माय देखता लावला नसता का रोशनीले पण? आले आले वापिस आले, वापिस काय आले आता हे डबा?
पाकिट दिसलं का तुले? हो दया, माय पाकिट दिसलं का तुला? कुठं आहे तर?
हो दिसलं, जा घरात आहे खिडकी जवळ ठेवलेलं दिसलं.
दे ना आणून थोडीशी दे ना, मला कामावर जायचं आहे, दे ना.
मामा आणतो.
झाला का डब्बा? दे बरं पटकन, मला जायचं आहे ड्युटीवर. झालं झालंच नाही का ते?
झाला झाला डब्बा झाला, तुमचाही झाला, खुशीचाही झाला. खुशीले घेऊन जा तुमच्या कारमध्ये. आ मी मला एक बोलायचं होतं तुमच्यासोबत.
आता काय बोलायचं तुले? ऐन तुझ्या ड्युटीवर जायच्या वेळेसच बोलणार आहे ते का? बोल काय म्हणतो तर.
मी म्हणलं ज्योती नाही का, अन ज्योतीला भेटून येतो बा, आणि ज्योतीले खुशखबरी आहे ज्योतीची, तर भेटून येतो.
काय ती खुशखबरी?
अं, ते नाही का प्रेग्नेंट आहे.
मग एवढं काय नाव आलंय त्याच्यात? तू नाही का माय बनली कधीच?
यायले तर कोणत्या गोष्टीचं कौतुकच नाही, कोणत्याच गोष्टीचं कौतुक नाही मायावाला आणि मायावाल्या अं, नातेवाईकाचं. खरंच स्वतःच्याच नातेवाईकाचं कौतुक आहे यायले. हा कधी सुधरण बाई हा माणूस, कधी नाही काय माहीत.
झालं का ते चालू? हा झालं का? तू नाही का जीवा मला नाही का मग का मारायला मजबूर करतो माहितीये का? मारायला मजबूर करतो, तूच करतो मला मारायला मजबूर, माहितीये का? मग मारलं गेलं होतं ते मायबापाच्या घरी टेमलत जातो. मग तू वाटते चांगलं राव चांगलं राव, पण तू त्यांनी चांगली राहतच नाही.
काय गेलं की मी ना आता फक्त माझ्या भावाच्या घरीच जातो म्हटलं मी भेटायला वहिनीले. हा तिला प्रेग्नेंट आहे तेव्हा तर थोडीशी भेटायला जातो म्हटलं, एक दिवस राहीन वापस येईन. हा तुम्हाला समजत कसं नाही, तुम्ही पहिल्याच्या सारखेच वागता. घरून म्हणे तुझ्यासोबत चांगलं वागेन ना, अजून जशान तसंच करता तुम्ही.
तुला मला ड्युटीवर जाऊ द्यायचं नाही का जीवा? सांग सांग, घरी बस का मी आता?
काय ले तुम्हाला कुठं म्हटलं मी जाऊ नका म्हणून, तुम्ही जा ना, मी ना खुशीत जातो.
तिले त्या लेकराच्या शाळेचं नाही पडलं, हा तिले भावाच्या बायकोचं पडलं. हा कशी आहे हो तुले समजत नाही का हो जीवा? जायचंच आहे ना, जायचंच आहे ना, रविवारी जातो, रविवारी जातो, आज नको जाऊ.
तुम्ही म्हणे रविवारी नको जाऊ, हा दोन तीन दिवसानं जाजो, आणि आज म्हटलं जातो तर आता म्हणते रविवारी जाजो. तुमचं काही समजतच नाही, तुम्हाला जाऊ द्यायचं नाही आहे मला.
रविवारी घेऊन जातो मी तुले, रविवारी घेऊन जातो मी, येतो त्यासोबत रविवारी घेऊन जातो. का त्या लेकराची शाळा पडते, हा लेकराला घेऊन जाशील तू, ते शाळा नाही पडत का? पहिलेच तिकडे राहिली, किती दिवस शाळा पडली तिची.
ठीक आहे, पण रविवारी नाही ना पक्क तुम्ही गटावाई बी नाही म्हणा.
अशी देतो ना छापाळी त्यावाल्या. हा दावडे एकच गोष्ट लावतो, जातो का नाही डब्बा? आणतो का नाही तू आता? हा आणतो का नाही तू डब्बा? खात मारा आता मग आजचा.
किती दिवसाने आणो तुम्ही?
जास्त दिवस नाही लागणार म्हणा, दोन तीन तिसऱ्या दिवशी वापस येईन.
मला तुमच्याशिवाय गमत नाही ना जी. जतीनजी लवकर ये जा, आता तिकडं जाणं बंद करा तुम्ही.
कामासाठी जास्त लागते ना मला. हा कामासाठी जा नाही लागत का? मग पैसे कुठून ये? एवढे वावर आले, घर दार सर्व सांभाळायला लागते, जा नाही लागत का कामाले? तर बस झालं का माझ्यावर कॅम्प्युटरवर चालते बा म्हणून, पण महिन्यातून एक दोन वेळा तर जास्त लागेल, तिथं भेटतं जास्त लागत.
अं, ठीक आहे मग जा जा.
तो आईच्या मतानं आहे. हा त्या दिवशी आईसोबत ते काय कुरकुर कुरकुर झालं होतं?
काही नाही, असंच मी माझी साडी अटकली होती तर पडत होती मी, तर आई म्हणे मला बरोबर चालत जा, मी म्हटलं बरोबरच चालतो बा, तर मग त्याच्यावरूनच झालं होतं. आईचं आणि माय जास्त नाही झालं, तर थोडंसं असंच झालं होतं.
मग चांगलंच तर सांगितलं तुले, तुला समजत नाही का आपल्याला एवढ्या दिवसाच्या बाद राहिलं तर बरोबर लक्ष ठेवायचं बा मग स्वतःकडं. हा आणि आई तर तशी त्यासोबत चांगली वागते, मग काहून अशी वागतो तू आईसोबत? हा
अहो, काही नाही झालं होतं हो, काही नाही. आता ते तर थोडंसं बोलाच लागन, ते बी बोलते तर मी बी बोलतो, तुम्ही भले लक्ष देत राहता बा.
लक्ष नाही द्यावं तर काय करू मग? हा मला दोघी जणी प्यारी आहे, तूही प्यारी आहे, माई माय प्यारी आहे, दोघी प्यारी आहे. मला असं वाटते का तुमच्या दोघी झगडे नाही झाली पाहिजे बा.
नाही बोलत आता मी, मी बोलत नाही.
मला एवढं सांग ज्योती, माई आई काही तुया तुले अं, काही अं, मनाई करते का कोणत्या गोष्टीसाठी? कोणत्याच गोष्टीसाठी मनाई नाही करत ना, मग तू काहून अं, तोंडाला तोंड देत असतो बिनकामाचं? आ, तुले राहिलं तेव्हापासून तर तू मग आई तुले टोकते, बो हे नको करू बाई, ते नको करू बाई, करू इथं लागते ना कामं किती.
तुम्हाला तुमच्या माहीतच दिसते जी, मी कुठं म्हणून राहिली का नाही करू लागत बा म्हणून? करू लागते ना, माझी सास चांगली आहे ना, मी म्हणलं का तुम्हाला वाईट आहे म्हणून? ते कधी कधी तुम्हाला माहित आहे ना, मला मग कधी कधी मला कोणी असं टोकलेलं आवडत नाही, आणि तुमची आई मला हमेशा टोकतच राहते, बाई हे नको करू, ते नको करू, ते नको उचलू, हे नको उचलू.
एक समजत नाही, तुमच्या काळजीसाठी सासवा तुम्हाला सांगते आणि तुम्ही काहून असे वागता?
जा बरं तुम्ही जा, तुम्हाला कामाला जायचं आहे ना, जा.
हो जातो, जाय तू झोपून जाय आणि फोन करीन मी, तू उचलतो फोन, उचलतच नाही तू.
अहो झोप लागते मला, झोप लागते, सायलेंटवर राहते मोबाईल तर मला ऐकू नाही येत.
बरं ठीक आहे, आणि तू उठल्यावर मग मला कॉल करतो स्वतः.
हो जा, बरोबर जा पण, हा बरोबर जा.
हा ठीक आहे ठीक आहे, जा जा झोप कर आता. आणि मी येतपर्यंत कोणाला काही म्हणतो नका, हा? शांत राही बरं. हा तुला सांगू राहिलो मी.
कुठं गेला का बाई हा माणूस काय माहित का? आ त्या श्यामासाठी पोरगी पाले चाललो म्हणे ना, कुठं गेले ना कुठे नाही काय माहित का बापा, काय आहे ना काय नाही ह्या माणसाचं बी समजत नाही बाप्पा, घडीत काय बोलते ना घडीत काय नाही बोलत. मला म्हणे जेवण दे म्हणे, टपरी बंद ठेवली आणि सर्वच बंद ठेवलं, सकाळपासून इकरा होत होतं थोडंफार तर, आणि टपरी ब- बंद करून ठेवून दिली. मी बसतो म्हटलं टपरीवर तर नाही.
झालं का हो तुझे, झालं का स्वयंपाक गिंपाक झालं का? दे ना मला जेवायचं.
हो तुमचीच वाट पाहून राहिली होती मी, तुम्हाला जायचं आहे वाटते ना, श्यामसाठी पोरगी पाल जायचं आहे म्हणते ना. हा
हो चालतं म्हणे तो, चाल म्हणे, पण माझी इच्छा नाही आहे जायची. वावरात काट्या कुट्या तोडून लावतो म्हटलं बरोबर, आणि ती बकऱ्या मकऱ्या घुसते ना हो, जनावर की घुसत नाही का? हा वावरात आता चांगले झाडं झाले मस्त, हा निंद नाही लावलं आपलं, आणि मग बकऱ्या गिकऱ्या जाते, बकऱ्या जाते म्हणून म्हटलं का लावा बा अं, काट्या कुट्या थोडंसं आता, हा थोडंसं काम करावं म्हटलं वावरातलं, तर ते पोट्ट म्हणते घनश्याम चाल म्हणून.
तर जा ना, एवढ्या मानादानानं तुम्हाला नेऊन राहिले तर जा मग, न- काट्या गुट्या होते ना तोडणं आता, मग उद्या सकाळी जा जा काट्या गुट्या तोडाले.
जाऊ का तिच्या बहीण नाही तर?
जा जा, काय म्हणन ते घनश्याम शकुनीबाई काय म्हणन म्हणन बोलवलंय तरी आलं नाही म्हणन हं, हे आपले आनंद भाऊ. मग अरुणचे बाबा जा तुम्ही जा. आपल्या अरुणच्या वेळेस नाही आले होते का ते भाऊ? हा शंकर भाऊ आले होते ना अरु- अरुणच्या वेळेस.
हो, शंकर गिंकर आला गेला होता. शंकरची मोठी आठवण येते हो. हा मध्ये अंजनी शंकरची लय आठवण येते. त्याचा आणि माझा जोडाच होता, त्याचा आणि माझा एवढा जोडा होता का नाही, तो गेला ना गेला ना मा मी एकटंच झाल्यासारखं झालो.
म्हणून तर म्हणत आहे ना, आता त्याच्या पोरासाठी जा ना जा.
त्या बहीण तो मस्त माणूस होता, गेला तो माणूस एवढ्या लवकर गेला. त्याला म्हणलं होतं मी दारू नको पेत जाऊ रे, दारू नको पेत जाऊ रे, ऐकलंच नाही. हा ऐकलंच नाही. शंकर कमी मस्त माणूस होता, ऐकतच नाही होता तो माझ्या मतानं. हा स्वभावाला एक नंबर होता, पण तो दारूच्यानच गेला होता. अंजनी एवढा मस्त माणूस.
हं, आता मग काय कोणाच्या हातचं थोडी राहते, नशिबात जे असलं ते घडते. वाढू का तुमच्यासाठी जेवण वाढू का सांगा?
वाढ ना वाढ.
हो मग मला कामाला जावं लागते का नाही, तर तुम्हाला वाढून देतो म्हटलं ना, मी माझी भाकर गिकर बांधून घेतो, मी दोन चार घास खातो म्हणलं.
सोबतच जीव ना तुले जेवायचं आहे तर आणि इथंच जीव आण.
इथंच आणू का? दोघे जण जीव नाही ते इथंच नाही
तर काय मग, नाही तर काय दहा वेळा तिकडं स्वयंपाकघरात नेतं आणि तिथून इथं आणतं आणि इथून तिथं नेतं, सर्व इथंच घेऊन ये, इथंच जीव आण.
हा आणतो आणतो. पाणी गिनी भरा होतं वरी गिलासात, ग्लासात पाणी भरा आणि हे गडवा भरून घ्या एक तैवरी. दहा वेळा उठा नाही लागलं पाहिजे मला, मी बाकीचं घेऊन येतो, ताट गीट जेवण गिवण सगळं घेऊन येतो, तुम्ही पाणी भरा तैवरी.
त्या बाया ना अशाच आहे.
कुठे चालले होते जी काकू इकडं? कुठे चालल्या होत्या?
अं, काही नाही रे बा, ते ते काका गेले ना इकडं, ते काकाले पाहायला चालली होती मी. काकाले म्हणत होती का जेवण करून घ्या बा, मग त्या काकाले बोलवायला चालली होती. अन का हो रोशने, झाडात नको जात जाऊ नशायच्यात, आता सातवा महिना लागला तुले. हा आणि मार झाडून राहिली, मार झाडून राहिली, त्या सासूले की झाडाला लावत जा ना. हा अन झाडाले सांगते का तुझी सासू अशी?
मीच झाडतो जी काकू, मीच झाडतो. माई सासूगी नाही सांगत, मीच झाडतो. मला बरं नाही वाटत म्हणून मग मी झाडतो. त्याच्यापर्यंत ठेवशा नाही लागत, पण त्यावाल्यानं मायावर चिडचिड चिडचिडच करून राहिले काऊन तर आता इथल्यात.
अहो तुझी सासू पहिलेपासूनच चिडचिडी आहे आणि तू काही बोलत नाही ना म्हणून होय. तू बोलत जा चांगली चांगली बोलत जा, माझी समजते त्या सासूले, मग तुझी सासू चिडचिड नाही करत, तू ऐकतं ना म्हणून होय.
नाही तशा चांगल्या आहेत ह्या, चांगले गिंगले आहे, पण नाही का मग कधी कधी त्याचं डोकंच चालत नाही. काल मी आईच्या घरी बसली ना तर आता मला उशीर झाला थोडासा, तर मला म्हणे तिकडं जाऊन बसतं काय ना, असं झालं काय न तसं झालं का करत जाय त्यावाल्या, मलाच म्हणत होत्या. मला रागच आला आता इथल्यात नाही का आई माझ्यासोबत चांगलीच नाही वागत. हा मला जर गोष्टी टोक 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 करते.
अमाय बाई हो का हो? आणि अशी झाडात नको जात जाऊ बरं रोशने, हा पोटात गिटात दुखून येईन बरं, ते बाळ उलट टिलट होत असते.
हो का जी, असं झाडल्यानं उलट टिलट होते का जी?
हो, आता कामच नको करू, तुला सांगतो मी, तुले सांगतो मी, पाय ऐक माय मतान, तू कामच नको करू. हा, हे झाडझूड, भांडे, फरची असे कामं नको करत जाऊ. हा, आणि आता बसूनच राहत जा. कोणते त्या सासूले चांगलं. हा, तू करतो म्हणून ती सासू बयस म्हणते तुझी सासू राहू देव रोशने, राहू देव रोशने, पण खरोखर मध्ये नाही का त्यावाल्या सासूले त्याकडून कामच करून घ्यायचे आहे. तुला समजत नाही, तू आहे साधी भुई, तुले मी सांगितलं तर तुला वाटते वाईट.
हो का जी काकू, माझी सासू अशी करत असन का?
तू एक आयडिया कर, मी सांगतो तुले.
कोणती जी काकू?
ती सासू म्हणते ना तुले कोणतंच काम नको करत जाऊ, कोणतंच ना काम नको करत जाऊ म्हणून, हा, आणि बोलते बी मग केल्यावर. तर एक काम करायचं, दोन दिवस कामच नको करू तू. हा, मग अं, माहीत पडते तुझी सासू काय म्हणते काय नाही म्हण, तुला कर म्हणते का नको करू म्हणते.
असं करू का जी मी? हा, माझ्या सासूच्या मनात वेगळंच राहते आहे ना, आणि बोलते वेगळंच आहे ना त्या.
ती सासू पहिलेपासूनच तशी आहे, तोंडाच्या लोकांच्या तोंडावर गोड गोड बोलते आणि मांग हे करते.
काय तर बरं नाही जी, तशी गिशी नाही आहे माझी सासू, चांगली इंगली आहे.
अहो काय बाई तू सांगू आता मी, बरं तू जाऊ दे, दोन दिवस तशी करून पाय, म्हणजे मग तुला आपस समज.
बरं ठीक आहे, करून पाहतो बरं. मला तुमच्या गोष्टीवर विश्वास तर नाही, माझी सासू चांगली तर वाटते मला आणि चांगलीच आहे म्हणा, पण तरी पण नाही का इथल्यात माहीत सासू काय माहीत का नुसती बावर बावर करते मायावर, नुसती बावर बावर करते आणि मला नुसती बोलतच राहते. हा, पहिले नाही अशा करत होत्या, नवीन नवीन होत होतं, आणि आता काऊन तर अशाच करून राहिल्या माझ्यासोबत.
अहो चोपडी आहे तुझी सासू, लय चोपडी आहे, तुला नाही माहीत, लय चोपडी आहे. तू करून पाय दोन दिवस कामच नको करू, म्हणजे समजते तुले तुझी सासू किती अं, असली आहे ना नकली आहे.